प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल तालुका आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या जल्लोषात साजरा.
अ, सर्वप्रथम सर्व बालगोपालांना या दहीहंडी उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, गेल्या वर्षी देखील आमचं असंच नियोजन होतं आणि यावर्षी अति चांगलं जोशाने कशी होईल. आणि तुम्हाला तर माहीत आहे की निवडणुकींचा आता बिगल लागलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही मनसे म्हणून नेहमीच रस्त्यावर उतरत असतो की असं नाही की मतदान घेण्यासाठी आम्ही हा एक कार्यक्रम राबवतो. मग जनता ही राजसाहेबांच्या पाठी आहेतच आणि मनसे नेहमी सर्वसामान्यांना न्याय देत असते. आपण अनेकदा व्हिडिओ बघत असाल, पण पनवेल तालुक्याच्या वतीने आम्ही अ, जनतेच्या समस्या कशा सॉल्व्ह करता येतील, त्यांच्यापासून कसं आम्हाला पोचता येईल हे आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत. की अ, करंजाड्यामध्ये दही हंडी तर आम्ही अ, हा दुसरा वर्ष आहे आमचा. आणि राहिलं मनसेची भूमिका रस्त्यावर उतरण्याची नेहमीच असते. आता तुम्ही बघाल की महिलांवर होणारे अत्याचार, आता एक दोन चार पाच पथक जे आले तेही स्वतः बॅनर बनवून आणलेत की स्टॉप, हे महिलांचे होणारे अत्याचार कुठे थांबले पाहिजेत. तर याच्यावरनं दिसून येतो की जनता ही आक्रमक झालेली आहे आणि जनता जेव्हा आक्रमक होते तर येणारी सरकार ही कुठली पण असू दे, बलाढ्य असली तरी ती पाडल्याशिवाय तो सोडत नाही. पण मनसे सन्माननीय राजसाहेब ठाकरे एवढे संयमाने गेली पंधरा सतरा वर्षे काम करत आहे, तर आता कुठेतरी अ, मनसेकडे त्यांचा एक अ, लक्ष आहे की मनसेला एक एक संधी जनतेने आम्हाला देऊन बघावी की खरोखर काम कसं केलं पाहिजे. आता एक अ, सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा दौरा चालू होता अ, नागपूर इकडे आणि साहेब म्हणाले की रस्त्याला हजारो कोटी रुपये जे अ, लावले जातात तर तोच पैसा मी इकडं शेतकऱ्यांसाठी कसा फिरवेन. तर हे देखील नियोजन जर बघितलं बघितलं आपण महाराष्ट्रामध्ये तर एकच नेत्याजवळ आहे, ते म्हणजे सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे.